माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर उत्सव उपक्रमात गणगण गणात बोते गजानन बावन्नी श्रवण करूया. श्री गजानन बावन्नी. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सहदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहातीत तू. माघ वैद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट. बंकटलालावर तुझी कृपा झाली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेशी लावूनी होटी. तव पदतीर्थे वाचविला जान रावतो भक्त भला. जानकी राम चिंचवने नासवुनी स्वरूपे आणणे. मुकीन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंक तुवा सहन सुखे केले देवा. त्याचे काटे योग भले काढून सहजी दाखविले. कुस्ती अरिसी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणून दाखविला बकित द्रविड ब्राह्मण झाला. चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्या कावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळीकर हरिदासाचा अश्वगृहांत केला साचा. बाळकृष्ण बाळापुरचा समर्थ भक्तीची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकलालाची गोमाता द्वाड होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत झाली ती जननी. धुंडे लक्ष्मणसे गावी येता व्याधी तू निरवी. दांभिकता परिती त्याची तू न चालवणी घे साची. भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित.
अज्ञात वशिरसा वंद्य, काकही मानती तुझ वंद्य. वीरी माझी रक्षाला, देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला, वटला आंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला, माप करीतो दंडाला. सवडद येथील गंगा भारती, थुंकुनी वारिला रक्तपिती. पुंडलिकाने गडांतर, निष्ठ जाणुनी केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका, तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत, केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना, प्रसाद तुची पाठविला. कवरसुतांचे कांदा भाकर, बक्षिला सतवा प्रेमा खातर. नग्न बैसोनी गाडीत, लीला दाविली विपरीत. बायज चित्ती तव भक्ती, पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापुना मनी विठ्ठल भक्ती, स्वये ओसी तू विठ्ठल मूर्ती. कवड्यांच्या त्या वारकऱ्याला, मरीपासून वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे, प्रेमाची ती खून पटे. उद्धट झाला हवालदार, भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियले, बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे, श्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला, अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना, दुःख तयाचे करिकथना. कृपा करीतो भक्तांसी, धावणी येतो वेगेची. गजाननाची बावन्नी, नित्य असावी ध्यानी मनी. 52 गुरुवारी नेमे, करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारे पळती दूर, सर्व सुखाचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातुनी पार करी. सदाचार रत सद्भक्ता, फळ लाभे भगता भगता. सुरेश बोले जय बोला, गजाननाची जय बोला. गजाननासी जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननासी जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननासी जय बोला. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते. गजानन महाराज की जय.